नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा sheera, पण हा sheera मँगो शिरा आहे. हा मँगो शिरा कसा बनवायचा, त्याची रेसिपी काय, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम एका कढईमध्ये साजूक तूप घेतलं आहे मी. इथे 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा sheera भाजायचा आहे. sheera भाजताना जर तुम्हाला साजूक तूप अजून लागलं तर तुम्ही वापर करू शकता. तर आपल्याला रवा भाजताना खाली करपू द्यायचा नाही थोडा पण, त्यासाठी मध्ये मध्ये असा ढवळत राहायला पाहिजे अशा प्रकारे. रवा भाजून झाला आहे, थोडासाच भाजायचा राहिला. भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून ठेवायचं आहे, कारण त्याच कढईमध्ये आपल्याला परत साजूक तूप घेऊन थोडे काजू बदाम पण भाजायचे. तर परत मी त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलं आहे आणि तिथे हे काजू बदाम मनुका भाजून घ्यायचे आहेत. इथे मी काजू 7 ते 8 घेतले आहेत, बदाम 3-4 आणि मनुका 10-12. काजू आणि बदाम बारीक करून घेतले आहेत, तेही भाजत आलेत आपले. दोन्ही रवा आणि हे काजू बदाम आपलं परत एकत्र करून कढईमध्येच घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. तर तिकडे मी पहिले 1 पेला दूध घेतलं आहे, ते एकत्र करून घ्यायचं दुधामध्ये रवा. आणि त्याच्यामध्ये मी थोडी साखर, इकडे मी अर्धा पेला साखर घेतली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण साखर ही सगळीकडे लागली पाहिजे त्यासाठी. आता इथे आमरस घेतला मी 1 पेला. आमरस बाजारात पण मिळतो, पण हा घरचा आमरस आहे. तर आमरस टाकल्यानंतर परत एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. आता कसे उपवास सुरू झाले निवेदाला श्रावण महिन्याचे, त्यासाठी नैवेद्य दाखवण्यासाठी संध्याकाळी काहीतरी गोड पदार्थ पाहिजे असतो, त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा नॉर्मल पण तुम्ही केलात तरी चालेल, हा लहान मुलांना नक्की sheera आवडेल. तर आपलं एकत्र झालं आहे दोन्ही पण व्यवस्थित. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, खाली लागू द्यायचं नाही.
तर व्यवस्थित हे गॅसवर तसंच ठेवून द्यायचं 5 मिनटं. आपला sheera तयार होतो आहे आता. असे sheera केल्यानंतर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसा sheera झाला. याच्यात मी परत साजूक तूप टाकले थोडंसं, अर्धा चमचा वरती. आता इकडे मी एका ताटामध्ये असं बघा आपला झाला sheera तयार, मँगो शिरा तयार झाला आपला. रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मित्रांना शेअर करा, लाईक करा.